फार मजेशीर. इकडे इकडे माझ्याकडे बघा, मी दोन तास झाले इथे बसलो. अजून इकडे ऐका, कथा ऐका, मी काय म्हणलो, माझ्याकडे बघा. कोण बसलं होतं असं? केवट. बोलायची बी भाषा किती गोड आहे. लक्ष्मणजी म्हणले, ए उठ रे. लक्ष्मणजी म्हणले उठ. तेवढ्या क्षणात केवट असाच बसला, बहुतेक उठत नाही. तुम्ही बघा एखाद्या भिकाऱ्याला तुम्ही पलीकडे सारखं म्हणा, कारण त्यानं जर दोन शिव्या दिल्या ना तुमचं कामच खलास. केवटाला लक्ष्मण म्हणले उठ, तुला मी माझा भाऊ येणार आहे. तुम्ही का? अरे उठ ना, त्याला महादेव घाबरतो. केवट काय म्हणणार आहे? त्याला महादेव घाबरत असेल, त्याच्या डोक्यावर गंगा आहे. आपण भेट नाही म्हणा, हो का आपल्या पायापाशी गंगा आहे. त्यानं नदीत पाय सोडला. मला काय मस्ती असेल हो. सर त्याला म्हणले मारून टाकेन तुला. ते म्हणला मार. मारल्यावर तुला एक कळेल की जगात मी एकटाच माणूस आहे की ज्याच्या माझ्या माझ्या मैतीला त्याला खांदा द्यावा लागेल रामाला. मार. ओलं बी जाळीत आहे, वाळलं बी जाळीत. शेवटी राम आले. रामाची भाषा हरामाची वेगळी असते. राम काय म्हणले माहिती? केवटजी, केवटजी म्हणले ते सरळ बसणार. बोला. हा, मला पलीकडे जायचं होतं. हे काय म्हणतो, नाही सोडलं असतं म्हणलं, काही लोड नाही तुम्हाला सोडायला, फक्त अडचण एक आहे की मी मांगी नावन केवट आना, कहही तुम्हार मरम मैं जाना. काय तुमचं मर्म मला आत्ता कळालंय. काय? चरण कमल रज कहू सबही मानुष करणी. तुम्ही पाय लावला होता म्हणते दगडाला, त्याच्यातून बाई निघाली होती म्हणते. हे जर खरं असेल तर माझी नाव लाकडाची आहे, त्याच्यातून जर बाई निघालीच, आमच्या लेकरा बाळाला मलाच पैसा पुरत नाही, तर ती भवानी कुठून सांभाळावा? गरीबाची लय अडचण असती देवा, तसं करू नका. ते म्हणले तसं काही नाही. मी म्हणलं मग मला पाय धुऊ द्या. पाय धुऊ द्या ठरलं जायचं. बायकोनं काटवट आणली. सगळ्यात मर्माचा विषय आहे का बहीण भाऊ, सोना भाऊ, एक नवीन भूमिका आहे, थोडी लक्ष देऊ नका. राम असे समोर थांबलेत गणेश भाऊ, बरं का, आणि केवट पुढे, आता ताट आहे सगळे ते, पण केवट रामाकडे बघून काय म्हणतो वहिनी, हा म्हणा पाय धुवा म्हणा.
कोणाकडे बघू? रामाकडे. आता सोपं बघा, कोणचा महाराज येऊन म्हणेल का धुवा माझे पाय, तेव्हा म्हणला म्हणा तुम्ही. शेवटी राम त्याला हळूच म्हणले, असं असतं का कुठं? मी म्हणतो कसं पाय धुवा नका. केवट म्हणला, मी जर मनानं म्हणलो पाय धुवा म्हणजे धुऊ द्या किंवा मी धुतले तर लोक म्हणतील केवटला गरज होती म्हणून धुतले, मला तुमची काय गरज नाही, तुम्ही म्हणा माझे पाय धू. असं नसतं म्हणे केवट. तर म्हणला मग पलीकडे जाता येत नाही, मग तुम्ही आपलं बघा. शेवटी रामानं असे सांगितलं त्याला, केवटजी मेरे चरणों को धोजिए, धो दीजिए. <laughs> दोनों चरणों को आगे बढ़ा दीजिए, काम दोनों के भगवन संवर जाएंगे. दोनों चरणों को आगे बढ़ा दीजिए, काम दोनों के भगवन संवर जाएंगे. मैंने चरणों की महिमा सुनी है प्रभु, नाव लकड़ी की मेरी पुरानी प्रभु. चरण बात केवट की सुनकर प्रभु मुस्कुराने लगे, राम चरणों को आगे बढ़ाने लगे. चरण धोकर कुटुंब को पिलाने लगे. इकडे बघा, इकडे बघा, पाय धुवायचे ठरले ना, समोर ताट, भाऊ ताटात पाय धरला असा आणि राम असा उभारला. वहिनी ते पाय आता वर हाता हातात पाय धरलं ना, असं असं धुतो, तर ते एका पायावर त्याला उभारता येईना असं बॅलन्स. ते काय म्हणला, केवळ मला भीती वाटते रे, कशाची? पडायची. केवट म्हणला, तुम्ही पडत असताना का उभारलेले पडते, हे बघ, मला भीती वाटते रे पडायची. केवट म्हणला, मग असं काम करा, माझ्या डोक्याला धरा. ते म्हणले त्यानं काय होईल, तुम्हाला आधार मिळेल, मला आशीर्वाद नाही. हे नाही शिकलेल्याचे लक्ष नाही, शिकलेल्या म्हणजे एक्झॅक्टली डोक्यावर हात ठेवला आशीर्वाद मिळतो का? तू गरीब मर रे तू.
सकाळी झाले महाराज आशीर्वाद तीन पद्धतीचे, एक नेत्रानं, एक स्पर्शानं, एक आलिंगनानं. कृपा दृष्टीने हाडिले पहिला शक्तिपात, दुसरा हात ठेवून मस्तकी केले मज सुखी, आणि तिसरी आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता. एक कृपेचे प्रकार आहे भाऊ. त्याने डोक्याला धरलं कोणाच्या बोलाकडे, लक्ष्मण तिथंच होता भाऊ. लक्ष्मण म्हणा त्याच्या डोक्याला धरू नका, केवळ त्याच्याकडे बघून असं करायचं वहिनी, तो माग सर मध्ये बोलायचं. शेवटी राम पाय धुणं झालं ना, ते सगळ्याला तीर्थ देत होते, सगळ्याला दिलं, लक्ष्मणाला दिलं, लक्ष्मणाला हात केला दादा जरा सर. लक्ष्मण म्हणला रामाला, दादा हे माझ्यावरच का चिडायला? ते म्हणले जेव्हा मी विष्णू होतो तेव्हा तू शेष होता आणि ह्यो कासव होता, तो पाया पडायला रोज जवळ यायचा आणि तू त्याला फणीन अशी भीती दाखवायची, आज त्याची बारी आहे. तसं प्रत्येकाचा दिवस येतो बाबा. हा, अजिबात भ्यायचं नाही. चार दिवस सासूचे आणि बाकी सगळे तुमचा मुर्दा बसला असं म्हणा. जहाजात बसले महाराज, ए जहाज बी तसं हे वारू ग वारू ए, हा हा हा, जय श्री राम. इकडे माझ्या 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 हा इकडे बघा माझ्याकडे. अरे तवा नव्हता ना कॅमेरावाला. नाही घाबरू नको भाऊ, तू तुला जे करायचं ते कर, मी उगं विनोद करतोय का नको करता. हा इकडे बघा, अजून मर्म राहिला, अजून मर्म राहिला भाऊ, याच्यातलं मर्म आहे का? गोविंद भाऊ जहाजात चढवायच्या अगोदर सोमनाथ भाऊ साष्टांग दंडवत केला केवटाने आणि काय म्हणला, प्रभू माझ्या डोक्यावर पाय द्या आणि पाठीवरून चलत चलत जहाजात बसा. राम म्हणले सगळंच तुझं ऐकतो, हे कशाला कुठं माझं? म्हणलं डोक्यावर पाय द्यायचे एकच कारण आहे, जगात मी एकटा आहे की ज्याने तुमचे दोन्ही पाय धुतलेत, हा अहंकार माझ्या डोक्यात येऊ नये म्हणून त्याच्यावर पाय द्या.
कसले जहाज आतमध्ये? हरे कभी कभी भगवान को भी राम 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 कभी कभी भगवान को भी भगतों से काम बड़े. अरे जाना था गंगा पार, अरे जाना था गंगा पार. इकडे लक्ष द्या, इकडे माझ्याकडे बघा. ते असं असं अशी जहाज आहे त्या गेट पर्यंत. हा पॅड कमी करा. इकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या भाऊ, इकडे बघा, महत्वाचा विषय जातो लक्षात. तिथपर्यंत जहाज न्यायची आणि वापस आणायची. गणेश भाऊ लक्ष्मण इतका चिडला, अरे पुढे घे ना, पुढे घे ना तिकडं. लक्ष्मणाला फक्त ते असं करायला. शेवटी राम म्हणले, अरे गवे गवे भगवान गवे भगतों से काम बड़े. अरे जाना था गंगा पार.
लक्ष द्या. शूटिंग हा असा प्रवास चालला ना, इकडे बघा. शेवटी रामच असं म्हणले, रामच असं म्हणले, माझ्याकडे बघा, अरे पलीकडे घे ना राजा, आम्हाला पलीकडे सोड ना. शेवटी केवट काय म्हणलं भाऊ, देवा फक्त चारच चक्रा मारले तुम्ही नाराज झाले. चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये आम्हाला फिरवता तेव्हा लाज नाही वाटत? बघा तुम्ही इलेक्शन मध्ये गेले गेले लोक बोलते बाबा गल्लीत गरज असते ना, आज रामाला गरज आहे. राम म्हणतो सोड ना पलीकडे. शेवटी पलीकडे जहाज लागली. उतरल्याबरोबर फक्त इकडे इकडे बघा, इकडे बघा, दोनच मिनिटांमध्ये आपण समापनाकडे जाऊ. असं बघितलं उतरल्यावर बायकोकडे अंगठी काढली, अंगठी काढली. ऐका ना माझ्या अंगठी कुणी सीतेने. इतक्या लवकर कळायला पाहिजे नवऱ्याला काय पाहिजे. आपण जर रिक्षात गेलो ना घरी आणि बायकोला म्हणलं दे त्याला वीस रुपये, माझ्याकडे पैसा झाड आहे का? बोटातली अंगठी काढली, कुणाला दिली? केवटाला. हा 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 पण केवट घेत नाही. काय म्हणतो ऐका लक्ष देऊन, वाक्य नीट ऐका. नाई सेना नाई ले, माझ्याकडे बघा. एक कटिंगच्या एको कमी करा आता, एक कटिंगच्या दुकानातला माणूस दुसऱ्या कटिंगच्या दुकानात बसला जाऊन कटिंग करणार, त्याचे पैसे घेत. एक परीट समाजाचा माणूस दुसऱ्याला कपडे दिले धुवायला, त्याचे पैसे घेत. नाई सेना नाई ले, धोबी सेना धोबी मजुरिया दे के जाती को ना बिघाडियो. ऐका ना पुढे बघा. राम म्हणले माझी आणि तुझी जात एकसारखी कशी? ते मला सांगतो ना, ऐका ना. नाई सेना नाई ले, धोबी सेना धोबी मजुरिया दे के जाती को ना बिघाडियो. प्रभु आए मेरे घाट तो पार मैंने कर दिया, जब मैं आऊं तेरे घाट तो पार मोहे उतारियो.
भज मन राम चरण सुखदाई.
भज मन राम चरण सुखदाई.
हे राम चरण सुखदाई.
भज मन राम चरण सुखदाई. भज मन राम चरण सुखदाई. भज मन राम चरण सुखदाई. भज मन राम चरण सुखदाई.
श्री श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार.
वरणो रघुवर विमल जसो जो दायक फलचार.
जो दायक फलचार. बुद्धिहीन तनु जानिके
सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहे हरहु कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन वरन विराज सुवेशा, कानन कुंडल कुंचित केशा. हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे. शंकर स्वयं केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप धरि असुर सहारे, रामचंद्र जी के काज सवारे. लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हर्ष उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई. सहस बदन तुम रोजस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीषा, नारद सारद सहित अहीसा. जब कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कह सकै कहाते. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा. तुम्हरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्त्र योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु। प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जलधि लांघि गए अचरज नाही। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत वीरा। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असवर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हारे पासा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हरो भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चित्त न धरई, हनुमत से सर्व सुख करई। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई। जो शतबार पाठ कर कोई, छूटहि बंदी महासुख होई। जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजै नाथ हृदय महडेरा। पवन तनय संकट हरणम, मंगल मूर्ति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसो सुरभूप। सियावर रामचंद्र प्रिय हो, पवन सुत हनुमान प्रिय हो, उमापति महादेव प्रिय हो। बोलो रे भाई सब संतन प्रिय हो। सद्गुरुनाथ सरकार की जय।
योगेश भाऊ दोन मिनिट बोलते आणि मग आरती करू. आरतीसाठी जसं बाहेर सगळेत ना त्यांनी मध्ये यायचं, हं? सांगितल्यावर आताच नाही, बसा एक मिनिट बसा, दोनच मिनिटात ते बोलतील बोलतील म्हणजे बोलतात.
आज खरंच महाराजांनी थोडंसं जास्त भावूक करून टाकलंय, भावनिक केलं.
हा.
काय बोलावं, बोलायला शब्द नाही आहे.
महाराज, आज तुम्ही एवढा हजारो वर्षापूर्वीचं जे श्रीरामाचं जे चरित्र आहे, आज तुम्ही सगळ्यांच्या डोळ्यासमोर ते दृश्य आले असतील. आज राम वनवासाला गेले, उद्या भरत आणि श्रीरामाची भेट आहे. खरंच या सात दिवसात, आज गेल्या आज हा चौथा दिवस आहे, पण सात दिवसात हे रामायण आपल्याला सोप्या भाषेत महाराज समजत आहेत. आणि आपलं आयुष्यही खरं असंच आहे. छोट्या छोट्या गोष्टी महाराजांनी सांगितल्या. आपल्या घरातील संस्कार असो, आई वडिलांचं ऋण असेल, महाराज आम्ही ते गरिबीतूनच दिवस काढले, आम्ही काही श्रीमंत नाहीये, पण ते गरिबीतून जीवन कसं जगायचं हे आमच्या आईने आम्हाला शिकवलं, आमच्या वडिलांनी आम्हाला शिकवलं. आणि हे सर्वजण आईवर प्रेम करणारे लोक आहेत. मी आईबद्दल काय सांगावं यांना सर्वांना माहीत आहे. आईसोबत यांनी सर्वांनी आपलं जीवन काढलंय, प्रत्येकाबरोबर आई जगली आहे. ज्या शाळेत शिकली ती शाळा आईने मोठी केली. ज्या सिन्नर फाट्याच्या महानगरपालिकेच्या शाळेत आईने शिक्षण घेतलं, तीच शाळा ब्याण्णवला नगरसेविका झाल्यानंतर आईने मोठी केली, मोठी बांधली. हेतू एकच होता की परिसरातील गरिबाची मुलं ही शाळेमध्ये शिकली पाहिजे. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सहकार सर्व क्षेत्रामध्ये आईने काम केलं आहे. आणि आईचं गुण किती गाऊ, मला शब्द नाही बोलायला, पण तुम्ही सर्वजण या आमच्या परिवाराला प्रेम देतात हेच खूप आहे. आज या ठिकाणी आमचे काका जयंत काका गाडेकर आलेले आहेत, यांच्या माध्यमातून आज महाराज जे गोविंद भाऊ घुगे आहेत, माझे जयंत काका आहेत, त्यांच्या माध्यमातून आज महाराज आपल्याला लाभले आहेत. त्यांच्या माध्यमातून आपण आज ही श्रीराम कथा श्रवण करत आहोत. आलेल्या सर्वांचं मी पुनश्च एकदा गाडेकर परिवाराच्या वतीने खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो. व तसेच सर्वांना सांगतो की शनिवार रविवार दोन दिवस या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, तरी आपण या प्रसादाचा लाभ घ्यावा याची सर्वांनी नोंद घ्यावी ही विनंती.
चला उभे राहा सगळे आता. ऐका, गणेश भाऊ जोडीने आलेले आहेत, सोमनाथ भाऊ आले आहेत, त्या दोघांना विनंती आहे त्यांनी व्यासपीठावर यायच्या आरतीसाठी.
काका आरती. आज महाराजांचे जे शिष्य आहेत, आज गणेश गणेश भाऊ सोनवणे सर
गोविंद भाऊ, गोविंद भाऊ तुम्ही पण या, या वर या ना. गोविंद भाऊ तुम्ही या, हे जोडीने तुम्ही सोबत या ना दोघं जण.
यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर आरतीसाठी यायचंय.
मध्ये आहे दादा, तुम्ही सगळे आजूबाजूला जे उभे आहेत ना गेटच्या शेजारी, प्लीज तुमच्या पाया पडतो, समोर या ना दादा आरतीसाठी प्लीज. मधल्या लाईनला येऊ नका, तुम्ही साईडला जा, आजूबाजूला जा,
शिवाजी वांदरे विनंती आहे आरतीसाठी व्यासपीठावर जायचं.
सगळे मध्ये या. आणि पुढची वर्ष जे आहेत ना बाजूला सरकून सरका पुढे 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 असं. हा, छान.
आलेल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत.
हॅलो, विशाल भाऊच्या सौभाग्यवती वर या, गेल्या घरी, जाऊ दे जाऊ दे, चला, ते बी महत्वाचं काम आहे. एक दोन ताटं द्या बेटा वर, वर ताटं द्या, दोन दोन ताटं द्या वर. बारी बारीने केलं तरी चालतंय ना असं. हाताकडे तुम्ही दोघं जोडी जोडीने करा, बारी बारीने करा. भाऊला राहू दे, तुमच्या हातात राहू दे, तुम्ही पुढे सरका. हा असं छान छान. सुरू.
आरती श्री रामायण जी की, कीर्ति चरित ललित सिय के, आरती श्री रामायण जी की. गावत ब्रह्मादिक मुनि नारद, वाल्मीकि कवि ज्ञान विशारद, शुक सनकादिक शिष्य सारद.